आणि आता या क्षणाची महत्त्वाची राजकीय Breaking News. महाविकास आघाडीची बैठक संपली आहे. मुंडे आणि कोकाटेंच्या राजीनाम्यावर आक्रमक भूमिका घेणार असल्याची चर्चा या बैठकीत झाल्याची माहिती मिळते. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मविआ उद्या स्थगन प्रस्ताव देखील आणणार आहे. तर आपण पाहतोय महाविकास आघाडीची बैठक संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्यावर आक्रमक भूमिका घेणार असल्याचं या बैठकीमध्ये ठरवण्यात आलंय. तर मविआ उद्या स्थगन प्रस्ताव देखील आणणार आहे. नेमकं या बैठकीमध्ये काय काय चर्चा करण्यात आली आहे आपण पाहतोय. मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्यावर आक्रमक भूमिका घेणार आहे महाविकास आघाडी आणि ती भूमिका नेमकी काय असणार आहे, कशा पद्धतीने राजीनाम्याची मागणी करण्यात येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून जोर धरू लागली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची महत्त्वाची माहिती समोर येत आहे. तर मुंडे आणि कोकाटे यांच्याबाबत मविआमध्ये आक्रमक भूमिका घेतली जाणार असल्याची चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे.